मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे थेट मुंबई शहरातून. अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे खासदार पुन्हा होणार. शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर यांचा लोकसभेवरील विजय मॅनेज. दोन पक्षांची थेट पोलिसांकडे तक्रार, तर अमोल कीर्तीकर गेले थेट निवडणूक आयोगात. मित्रांनो, नेमकी काय अपडेट, नेमकी काय केली तक्रार? शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांचा विजय मॅनेज झाला आहे असा आरोप करत त्यांच्याविरोधात तक्रार दोन पक्षांच्या उमेदवारांनी पोलिसांकडे केली आहे. हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शाह आणि जनता पार्टीचे उमेदवार अरविंद मोहन यांनी ही तक्रार केली आहे. त्यांनी आपल्यासोबत अपक्ष उमेदवार असल्याचे त्यांनी सांगितले. मतमोजणी केंद्रावर मोबाईलसाठी बंदी होती, त्यानंतर केंद्रावर रवींद्र वायकर यांच्या गटाकडून मोबाईल वापरला असा आरोप या दोन्ही उमेदवारांनी केला आहे. या ठिकाणी निवडणूक घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. पोलिसांनी परत कारवाई करू असे सांगितले असले तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची त्यांनी कारवाई केली नाही. त्यामुळे ठाकरे गटाकडून देखील आक्षेप केला गेला आहे. आता अमोल कीर्तीकर थेट सर्वोच्च न्यायालयात आणि निवडणूक आयोगाकडे गेले आहेत. त्यामुळे त्यांनी दोन्हीकडे दाद मागितल्यामुळे आता या विभागामध्ये पुन्हा निवडणूक होणार का याचं सगळीकडेच लक्ष लागलं आहे. मात्र रवींद्र वायकर यांचा पराभव होत झाला असताना पुन्हा 3 वेळा मतमोजणी का केली गेली आणि माझा विजय का नाही घोषित केला असा सवाल सध्या अमोल कीर्तीकर यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे सध्या मोबाईल करून ते कोणाशी बोलत होते असेही त्यांनी विचारले. हा विजय मॅनेज तर झाला नाही का अशी तक्रार सध्या बरेच उमेदवार करत आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणात या विजयावरून सगळीकडे सध्या तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अमोल कीर्तीकर यांचा विजय झाला होता का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.